जय शिवराय. The minimal स्टोअरचे the minimal माणूस म्हणून जो प्रसिद्ध आहे त्या वैभव अडुरकरांनी गिफ्ट पाठवलंय. काय ते आपण पाहूयात. सो एक सुंदर स्टँड आहे आणि त्यासोबत आणि the minimal स्टोअरच्या प्रोडक्टसाठी तुम्ही खरं तर हा क्यू आर कोड सुद्धा स्कॅन करू शकता किंवा तुम्ही ॲट the rate minimal स्टोअरला टॅग सुद्धा करा. हे वॉलपेपर्स आहेत. वा, स्वराज्याचे शिलेदार अशी ही दिनदर्शिका आहे. काय त्यामध्ये पाहू. म्हणजे कायम एक कुतूहल आहे स्वराज्याच्या शिलेदारांविषयी, कारण आता वेगवेगळे महाराजांवरचे सिनेमे येत आहेत, मालिका येत आहेत, त्यामुळे या शिलेदारांची आपल्याला ओळख व्हायला लागलेली आहे. आणि अर्थात जानेवारी महिना आहे जिथून सुरुवात आहे, त्यानुसार स्वराज्यजननी जिजाऊ मासाहेबांच्या विषयी पहिला पान आहे आणि त्यात हा संदेश हा फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे अगणित मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपापल्या संसारावर बेलपत्र वाहिलं. त्यांच्या दिलेल्या बलिदानातूनच आपण आज स्वातंत्र्यात राहून मोकळा श्वास घेत आहोत. हे त्यांचे उपकार आहेत ज्यामुळं आपलं अस्तित्व आज सन्मानानं उभं आहे. आपण सर्व साक्षीदार आहोत स्वराज्य संकल्पक शहाजीराजे आणि स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ यांनी पाहिलेल्या स्वप्नांचे, तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी उभारलेल्या रयतेच्या राज्याचे, स्वराज्याचे. त्यांच्या अद्वितीय पराक्रमाची आणि त्यागाची गाथा आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. आपण किती भाग्यवंत आहोत हे विचार करताच मन अभिमानानं भरून येतं, कारण आपला जन्म अशा पवित्र भूमीत झालाय जिथे इतिहासाच्या प्रत्येक कणात या महान वीरांचं रक्त मिसळलंय. त्यांच्या त्यागानं, पराक्रमानं आणि निस्वार्थ सेवाभावानं या मातीला अमर्याद महत्व आणि गौरव प्राप्त झालाय. ही माती केवळ माती नाही, ती पराक्रमाची साक्ष आहे, ती त्यागाची कथा सांगणारी कादंबरी आहे आणि आपल्याला नतमस्तक होण्याची शिकवण देणारी भूमी आहे. स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या ज्ञात अज्ञात सर्व वीरांना स्वराज्याचे शिलेदार ही दिनदर्शिका आम्ही समर्पित करत आहोत. त्यांच्या पायांच्या धुळीची बरोबरी करता आली तरी जीवन धन्य होईल. या दिनदर्शिकेतून आपल्या वीरांच्या कार्याचा गौरव आणि त्यांच्या त्यागाची आठवण कायम राहो हीच भावना. जय जिजाऊ, जय शिवराय. अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम आहे. पहिला मान स्वराज्यजननी जिजाऊ मासाहेबांचा आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, धाडस, महत्वाकांक्षा आणि पराक्रमाची हौस नसेल तर तो पुरुष कसला? महाराज पुरुष होते, पुरुषोत्तम होते. पुढचं पान छत्रपती संभाजी महाराजांविषयी, रुद्राचा अवतार होऊन मरण स्वीकारायचं पण शत्रूपुढे माघार घेणं कधीही मान्य नाही. वा, काळजाच्या कायम जवळची असणारी ही गोष्ट आहे. गड आला पण सिंह गेला, तानाजी मालुसरे. सरनोबत येसाजी कंक, धैर्य, कष्ट आणि अढळ निष्ठा यांच्या जोरावरच आपण कोणतंही कार्य साध्य करू शकतो, हा मेसेज आहे. त्यानंतर दर्यासारंग कान्होजी आंग्रे, शत्रू जरी समुद्राच्या तळाशी असेल तरी त्याला शोधून काढून नष्ट करील. जून महिना, जुलैमध्ये वीर बाजीप्रभू देशपांडे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ऑगस्टमध्ये कोंडाजी फर्जंद, आम्ही फक्त महाराजांच्या आज्ञेसाठी जगतो आणि त्यासाठी मरायलाही तयार आहोत. सप्टेंबरमध्ये वीरांचे शौर्य केवळ विजयासाठी नसते, ते धर्म, सत्य आणि स्वराज्यासाठी असते, वीर बाजी पासलकर. सरसेनापती हंबीरराव मोहिते, राजे मरण आलं तरी चालेल पण माघार घेणार नाही, ही जी भावना योद्ध्याच्या जागी असते ती व्यक्त केलेली आहे. नोव्हेंबर महिना सरसेनापती प्रतापराव गुजर, मरण आलं तरी चालेल पण शिवरायांचा शब्द खाली पडू देणार नाही. म्हणजे मागे सुद्धा मी जेव्हा नेसरीच्या जवळ गेलो होतो त्यावेळी सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या समाधी समोर नतमस्तक होण्याचं भाग्य लाभलं. आणि डिसेंबर महिना आहे, बहिर्जी नाईक, म्हणजे महाराजांच्या अष्टप्रधानांमध्ये खरं तर म्हटलं तर अष्टप्रधान नाही, परंतु एक फार महत्वाचं मानाचं पान ज्यांना होतं ते बहिर्जी नाईक. महाराजांच्या स्वराज्यासाठी गुप्त माहितीचा शोध घेणं हे माझं कर्तव्य, हे बहिर्जी नाईक. आणि हे इतकं सुंदर बारा महिन्यांचं ही दिनदर्शिका. आणि वैभवजी, मी तुमच्या कलेचा नेहमीच चाहता राहिलेलो आहे आणि तुम्ही इतकी सुंदर दिनदर्शिका दिलीत त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. आणि जर आपल्याला ही दिनदर्शिका हवी असेल तर जरूर the minimal स्टोअरवर जाऊन आपण ही दिनदर्शिका मिळवू शकता. वैभवजी, पुन्हा एकदा तुमच्या या उपक्रमाला माझा मानाचा मुजरा. खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.